हां.
आपल्या ओजलच्या श्रावीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि याचे विद्यार्थी आहेत, हे जे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापित पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या विविध शाखांमधून शिक्षण घेऊन बाहेर पडलेले विद्यार्थी यांच्या वतीनं PSC विद्यार्थी डॉक्टर श्रावण कांबळे साहेब हे आता प्रोफेसरशिपसाठी म्हणजे एक आता योग्य झाल्यामुळे, त्यांनी पात्रता कमवल्यामुळे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं डॉक्टर कांबळे साहेबांचे स्वागत करण्यात येत आहे. म्हणजे प्रदीप कांबळे सर हे मिलिंद साहेबचे विद्यार्थी आहेत, सदानंद ढोले मिलिंद साहेबचे विद्यार्थी आहेत, विद्या सातदिवे मिलिंद आर्ट्सच्या विद्यार्थिनी आहेत, संध्या प्रकाश सूर्यवंशी मिलिंद आर्ट्सच्या विद्यार्थिनी आहेत, मी स्वतः श्रीपती ढोले सिद्धार्थ कॉलेज फोर्ट मुंबईचा विद्यार्थी आहे, डॉक्टर विश्वनाथ नागसेन हायस्कूलच्या विद्यार्थिनी आहेत, धनश्री ज्या कॅशियर आहेत SBIला नागसेन हायस्कूलच्या विद्यार्थिनी, विजयश्री वाघमारे ह्या सुद्धा नागसेन हायस्कूलच्या आणि प्रज्वल बाबासाहेब ढोले हे PES engineering college Aurangabad, हे सगळे PSC विद्यार्थी आम्ही डॉक्टर साहेबांनी पात्रता ग्रहण केल्यामुळे सत्कार करीत आहोत. Mission APES, mission A people's education society या मिशनच्या वतीनं आम्ही डॉक्टर साहेबांचा सत्कार करीत आहोत. तर यांचा सुद्धा या सगळ्या लोकांचा व्हिडिओ घ्या.
हम्म, हम्म.
आतापर्यंत प्राध्यापक म्हणून डॉक्टर श्रावण कांबळे साहेब हे सेवारत होते. आता प्रोफेसरशिपसाठी ते पात्र झाले आहेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापित पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई संचलित सर्व शाखांचे विद्यार्थी. आणि या ठिकाणी दुसरी एक घोषणा जाहीर करतो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोलंबिया विद्यापीठामध्ये PhD करण्यासाठी राजा सयाजीराव गायकवाड यांनी स्कॉलरशिप मंजूर केलेली होती, पुढचा वाढदिवस मी त्या ठिकाणी राजा सयाजीराव गायकवाडांच्या नगरीमध्ये, बडोद्या नगरीमध्ये आम्ही ओजलचा धनश्रीचा वाढदिवस साजरा करणार आहोत. या हात लावा सगळे, या या हात लावा या.
दुसरं काय ते दुसऱ्याला हात लावा त्याच्या पुरती एकाच 7 जण नाही होणार. हे सदू ते तिकडे पण आहे,
ओके.
हे पण दे ना.